सोलापुरात हिंदी सक्ती विरोधात शिवसेना आणि मनसे आक्रमक, सरकार विरोधात जोरदार आंदोलन. राज्य शासनाच्या हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात सोलापुरात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन करत शासनाच्या निर्णयाचा निषेध करण्यात आला. शिवसेना आणि मनसे कार्यकर्त्यांनी हिंदी सक्ती विरोधातील जीआरची होळी करत आक्रमक पवित्रा घेतला. यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या की राज्य शासनानं हा निर्णय तात्काळ मागं घ्यावा, अन्यथा प्रत्येक जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी कार्यालय फोडून अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयात कोंडून ठेवण्यात येईल. या आंदोलनात शिवसेना उपनेते शरद कोळी यांनी सहभाग घेतला. त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की केवळ सुरुवात आहे, मातृभाषेचा अपमान सहन केला जाणार नाही. केंद्र आणि राज्य सरकार मराठी विरोधात काम करतं हे यावरून स्पष्ट होत आहे. या आंदोलनामुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काही काळ तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी तातडीने परिस्थिती नियंत्रणात आणली.
संपूर्ण महाराष्ट्र सध्या पेटून उठलेला आहे. जी भाजप सरकारने कपटवृत्तीनं जी हिंदी सक्ती कायदा लागलेला आहे, त्याच्या विरोधात राजसाहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलेला आहे आणि त्याची आज आम्ही होळी केलेली आहे. पुढच्या काळामध्ये तात्काळ ही जर GR रद्द ह्या सरकारनं नाही केला तर महाराष्ट्रातले शिक्षण अधिकारी कार्यालय जिल्ह्या जिल्ह्यातले सगळे फोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या जिल्हा अधिकाऱ्या, सगळ्या शिक्षण अधिकाऱ्यांना कोंडून टाकल्याशिवाय सोडणार नाही. वेळ प्रसंगी हितच न थांबता जर मोर्चाच्या अगोदर नाही करा, तुम्हाला मंत्रिमंडळामध्ये बसू देखील दिलं जाणार नाही. शिवसैनिक, मनसे सैनिक मंत्रालयामध्ये घुसून सगळी फोडतोड करतील, पण तुमचा हिंदी सक्ती कायदा आम्ही कदापि मान्य करणार नाही, म्हणजे करणार नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.